नमस्कार बांधवांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना अंमलात आणली आणि ती खूप प्रचंड प्रमाणात लोकांमध्ये लोकप्रिय झाली. तर बघा, महिला वर्गात म्हणजे लाडकी बहिणीसाठी राज्य शासनाने एक दिलासादायक निर्णय आत्ताच घेतलेला आहे की ज्यामुळे महिलांना अतिशय ज्या निर्णयाची त्या वाट पाहत होत्या तोच निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. कारण फेब्रुवारी महिना संपला तरी अजून लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये जमा झालेले नाहीत. मग हेच पैसे नक्की कधी जमा होतील याची प्रतीक्षा महिलांना लागलेली होती. तर आता बघा, शासन दोन्ही हप्ते म्हणजे फेब्रुवारीचे 1500 आणि मार्च महिन्याचे 1500 असे मिळून 3000 रुपये एकत्र सोडण्याच्या तयारीत आहे. आता तुम्ही म्हणाल, हे नेमकं पैसे सुटणार तरी कधी? तर बघा, 8 मार्चला महिला दिन आहे आणि याच महिला दिनाचं औचित्य साधून त्या महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे 8 तारखेच्या अगोदरच हे पैसे सर्व महिलांना 3000 रुपये वितरित केले जातील. कारण त्यानंतर लगेच 2-3 दिवसांनी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला जाईल. त्याच्यामुळे फेब्रुवारीचे 1500 आणि मार्चचे 1500 असे 3000 रुपये 8 मार्चच्या पूर्वसंध्येला येण्याची शक्यता आहे आणि येतीलच. आता बघा, याच अर्थसंकल्पामध्ये जे सरकारने आश्वासन दिलं होते की लाडक्या बहिणींना जे 1500 येतात त्याच्यामध्ये 600 रुपये वाढ करून ते 2100 रुपये प्रत्येक महिना दिले जातील आणि तेही आश्वासन राज्य सरकार पूर्ण करण्याच्या तयारीमध्ये आहे. तर बघा, याच्या आता हे जे 2100 रुपये भेटणार आहे, आत्ता सध्या तरी या बाबतीत कुठलाही शासन निर्णय अधिकृत असा आलेला नाही. ज्यावेळेस हा शासन निर्णय येईल त्यावेळेस तुम्हाला त्याचे अपडेट नक्की कळवले जाईल. तुर्तास धन्यवाद.